दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी चैतन्य संस्था प्रेरित सारा ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ शिंदे नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक तालुक्यामध्ये सतरा गावे व तीनशे साठ गटांसोबत काम चालू आहे. संघाच्या माध्यमातून बचत गटातील महिलांना विविध प्रकारचे ट्रेनिंग दिले जाते. विविध प्रकारचे ट्रेनिंग दिले जाते. अर्धसहाय्य पण उपलब्ध करून दिले जाते. कलकत्ता, बदलापूर यासारख्या अनेक ठिकाणी स्त्रियांवर व लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाले आहे व नाशिकमध्ये देखील ही घटना घडली आहे. या गोष्टीचा निषेध म्हणून सहारा संघातील बचत गटांच्या महिलांची नाशिक द्वारकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन रामेश्वरी म्हस्के, सहारा मॅ संघाच्या manager Kavita Kardel, D M O यांनी केलं होतं. विशेष सहकार्य पदाधिकारी सौ आशा जाधव, सौ सविता माळोदे, मनीषा शेंडगे, सपना गांगुर्डे, सुलोचना शिरसाट, सुनीता जाधव, मंगल पवार, सुमित राहुल, सोनाली गवळी, चंद्रकला जाधव, रुपाली भालेराव, ज्योती ताजनपुरे, कविता वाजे, जयश्री जाधव, शालिनी दराडे, सुचिता त्रिभुवन, यशोदा होलगीर, लंकाबाई नागरे, संगीताताई काजळे, कांचन खेडकर, सोमीनाथ त्रिभुवन, मंदाकिनी राजगिरे, मनीषा सहाणे, ज्योती काजळे, शुभांगी चव्हाणके, लता पडवळ व सर्व पदाधिकारी उपस्थित होत्या. त्या त्यांच्याबरोबर सहारा संघर्षाचे कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर जन आंदोलन केलं. आम्हाला लाडकी बहीण ह्या योजनेचा लाभ नको, आम्हाला आमची मुली सुरक्षित हव्या आहे. आम्ही रोजंदारीवर कामाला जात असून आमच्या मुलींची सुरक्षा कशी आम्ही करणार? या सर्व बा बचत गटातील महिला मोठ्या संख्येने एकत्र येऊन आपले निदर्शनं करीत आहेत. कमिटीतील काही महिला सदस्य यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांनी स्वीकारले. लवकरात लवकर आम्ही मुलींना संरक्षण देऊ, न्याय मिळवून देऊ. महिला बचत गटाची एकच मागणी, आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी महिला बचत गटातील तीनशे साठ गट महिला यांनी फलक व निदर्शनं दाखवून आपला राग अनावर केला. घोषणाबाजी करून त्यांचा संतप्त राग व्यक्त केला. इथेच आंदोलन समाप्त करण्यात आलं. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक. प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.